दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत सामुंडी टाके देवगाव विभाग प्रकल्प त्र्यंबकेश्वर येथे विशेष पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला युनिसेफच्या आंतरराष्ट्रीय टीमने भेट दिली. गावकऱ्यांनी आदिवासी नृत्य सादर करून पाहुण्यांचे भव्य स्वागत केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून DYCEO Pratap Patil, CDPO Bharti Gejge madam, पर्यवेक्षिका गडाख मॅडम, गटविकास अधिकारी लेंटे साहेब, विस्तार अधिकारी शिलावट साहेब, ग्रामविकास अधिकारी जाधव मॅडम, लोकनियुक्त सरपंच अशोकरावजी गवारी, सामाजिक कार्यकर्ते लालू आचारी, विष्णू खाडे आणि अंगणवाडी सेविका व आरोग्य कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्याच्या माध्यमातून पालकांना बालकांच्या आरोग्याची आणि पोषणाची काळजी कशी घ्यावी याची सखोल माहिती देण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते विष्णू खाडे यांनी यावेळी पालकांना मुलांच्या संगोपनाबाबत माहिती दिली.
ग्रामीण भागामध्ये जे आपल्या अंगणवाडी कार्यकर्ते आहेत, आशा प्रकल्पाच्या कार्यकर्ते आहेत, आरोग्य सेविका आहेत, यांनी जो आपण ज्या बाळाला आहार कसा दिला पाहिजे आणि तो कोणता आहार दिला पाहिजे, बाळ सुदृढ कसं झालं पाहिजे, त्याला खेळणे काय दिले पाहिजे आणि त्याच्या आरोग्यासाठी आपण कुठलं काळजी घेतली पाहिजे, कुठलं अन्न त्याला दिलं पाहिजे, अशा या त्यांनी पालक मेळाव्याचं आयोजन आपल्या सामुंडी गावात केलं. तर आपण सामुंडी गावाच्या वतीने, आपल्या ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने सर्व भागातील अंगणवाडी सेविका असतील, आरोग्य सेविका असतील, आशा प्रकल्पवाले असतील, आपले सर्व ग्रामीण भागातील महिला यांनी आपल्याला जे अतिशय ग्रामीण भागामध्ये काय चालतं आणि सिटीमध्ये काय चालतं हे दाखवून दिलं त्यांनी. तर ते ह्या ठिकाणी आपण त्यांचं अभिनंदन करूया. या ठिकाणी BDO साहेब उपस्थित झाले, आपले पाटील साहेब आहेत, डेप्युटी शिवताई आहेत आणि सर्व आपल्या पंचायत समितीची टीम आहे, यांचं पण आपल्या सामुंडी गावाच्या वतीने, ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचं ह्या ठिकाणी अभिनंदन करूया आणि त्यांचा आभार मानूया. धन्यवाद.
विविध अन्नपदार्थांचे स्टॉल्स लावून बालकांच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी DYCEO Pratap Patil यांनीही पालकांना खूप छान मार्गदर्शन केले.
आज या ठिकाणी पंचायत समिती त्र्यंबकेश्वर, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय त्र्यंबकेश्वर यांच्या अंतर्गत ग्रामपंचायत सामुंडी, आरोग्य विभाग, महिला व बालविकास विभाग यांच्या वतीने आरंभ पालक मेळावा आयोजित केलेला आहे. आरंभ म्हणजे सुरुवातीचे क्षण मोलाचे. गरोदर मातेच्या आयुष्यामध्ये बाळाला जन्म देणं हा आनंदाची गोष्ट असते, परंतु त्या बाळाचे संगोपन योग्य दृष्टीनं होण्याच्या दृष्टिकोनातून त्या आईने काय केले पाहिजे ते या पालक मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी पालकांना दाखवण्यात आलेले आहे. या ठिकाणी आतमध्ये विविध स्टॉल लावण्यात आलेले आहे की बाळाला कोणता घास भरवावा, म्हणजे कोणते पदार्थ खाऊ घालावे, त्यानंतर बाळाला कोणती खेळणी द्यावी आणि त्याच्या प्रकारे कशा खेळ करावा, त्यासाठी बाहुली घर या ठिकाणी आहे, विविध खेळाचे साहित्य या ठिकाणी आहे. त्यानंतर बाळाचे वाढ आणि विकासामध्ये आहार आणि आरोग्याचं जे महत्त्व आहे त्या आहाराच्या दृष्टिकोनातून त्या मातेनं त्या बाळाला कशा पद्धतीनं भरवलं पाहिजेत आणि वेगवेगळे पदार्थ कसे बनवले पाहिजेत, त्यामधली वारंवारिता आणि विविधता ही त्या बाळाच्या वाढ आणि विकासासाठी कशा पद्धतीने दिली पाहिजे हे या ठिकाणी या पालक मेळाव्याच्या माध्यमातून पालकांना दाखवण्यात आलेले आहे. आमच्या या ठिकाणच्या या भागातल्या सर्व अंगणवाडी सेविका, सगळ्या आशाताई म्हणजे आरोग्य विभाग, ग्रामपंचायत विभाग आणि महिला बालविकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने सामुंडी परिसरातील सर्व पालकांसाठी हा पालक मेळावा आहे. या पालक मेळाव्याचं आयोजन करण्यासाठी इथले सरपंच गवारी भाऊसाहेब, त्याचबरोबर ग्रामसेविका, सर्व आमचे कर्मचारी, अधिकारी यांनी मोलाचं सहकार्य केलं. आमच्या पर्यवेक्षिका श्वेता कडाक आणि इथल्या अंगणवाडी सेविका यांना मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ग्रामीण भागातील उपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी आणि आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी हा उपक्रम अतिशय यशस्वीपणे राबवण्यात आला व पालकांनी मोठ्या उत्साहाने यात सहभाग घेतला. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.